माझं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडे यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की माझ्यावरती जे आरोप झालेले आहेत त्याच्यामध्ये आमचं ब्रेन मॅप करावं, आमच्या सगळ्या प्रकारच्या टेस्ट कराव्यात, सीबीआयची चौकशी करावी. ग्रामीण भागात असं म्हटलं जातं की ज्याला कर नाही त्याला डर कशाला. जर आपण काही चुकीचं केलंच नाही ना तर ती कुठल्याही प्रकारची चौकशी केली जाऊ शकते. आम्ही एका संवैधानिक व्यवस्थेमध्ये राजकारण आणि समाजकारण करणारी माणसं आहोत. आरोप होत असतात आणि म्हणून दादा जरांगे पाटलांच्या संदर्भात कुणी जर अशा प्रकारचा कट करत असेल तर त्याची निंदाच होईल. म्हणजे खासदार महोदय साहेबांनी जे सांगितलं ना त्याला आम्ही अगदी सहमत आहोत. जर कुणी हत्याचा कट करत असेल तर त्याची सखोल चौकशी झालीच पाहिजे. पण चौकशीच्या अगोदर कुणाला आरोप करून केवळ त्याला अगदी मर्डरर म्हणून जर आम्ही एखाद्याला निश्चित करत असू तर त्याच्या समाजकारणावर, त्याच्या राजकारणावर, त्याच्या एकूण आजपर्यंतच्या कारकिर्दीवर आम्ही पूर्णविराम लावण्याचं किती मोठं पातक करतो. आम्ही कुठल्याही नेतृत्वावर आरोप करत असताना, आणि सगळ्यात महत्वाचं एक ताई मला एक म्हणजे महाराष्ट्राला हे सांगावं लागेल मला की ज्या दोन लोकांनी हा कट केल्याचा किंवा जे दोन लोक आरोपी म्हणून आता पोलिसांच्या ताब्यात आहेत ती कुठली लोक आहेत? आज त्यातल्या मधले जे अमोल खुने नावाचा एक आरोपी आहे, त्याच्या आईचा आणि त्याच्या पत्नीचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की आमचा पती अशा प्रकारचं काही करू शकत नाही. म्हणून दादा जरांगेंच्या बाबतीमध्ये अगदी दैवत असल्याची किंमत त्यांच्या मनामध्ये आहे. मग त्या दोघांकडून दादांच्या संदर्भामध्ये हत्येचा कट रचण्यापर्यंत एखादी स्थिती जाऊ शकते का? ते तसं करू शकतात का? याच्याबद्दल सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण की अशा प्रकारचा कुठलाही म्हणजे आम्ही गेली 15 वर्ष धनंजय मुंडे यांचा सहकारी म्हणून मी त्यांना जवळून ओळखतो. अहो, हत्येचा कट ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मनोज दादा जरांगे पाटलांच्या संदर्भामध्ये हत्या करणे हा विषय कोणाच्या मनाला शिवू शकत नाही. म्हणजे आज मी जसं खासदार महोदय म्हटले की या संदर्भामध्ये चौकशी झाली पाहिजे, त्यांनी जशी निंदा केली या कटाच्या संदर्भातल्या आरोपांची, आम्ही सुद्धा आरोपांची निंदा करतो. मात्र ते आरोप आम्हाला पोलीस पातळीवरती आम्हाला ते सिद्ध करावे लागतील.
बर.
आणि ज्या पद्धतीने माझ्या पक्षाचे मंत्री महोदय झिरवळ साहेब म्हटले की निवडणुकीच्या तोंडावर काही आरोप येणार असतील तर आम्ही गांभीर्याने या गोष्टीकडे घेतलं पाहिजे की आम्ही एका निकोप लोकशाहीसाठी, आम्ही निकोप समाजकारण आणि राजकारणासाठी अशा प्रकारच्या आरोपांचं भांडवल केलं नाही पाहिजे. जर कोणी कट केला असेल तर त्याची निंदाच, त्याची सखोल चौकशी केली पाहिजे.
बर बर.
आणि ज्या व्यक्तीचं, ज्या आमच्या नेतृत्वाचं नाव येतंय मध्ये, त्या धनंजय मुंडेंनी जाहीर सांगितलं ना, आमची ब्रेन मॅपिंग करा, आमच्या टेस्ट करा, सीबीआय चौकशी लावा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. अशा पद्धतीने जर आम्ही समोर येत असू तर मला असं वाटतं की याची चौकशी झाली पाहिजे, याचे राजकीय अन्वयार्थ नाही काढले पाहिजे.
बर बर. बर.
माफ करा मला ताई, आपल्या शोचं सुद्धा हेडिंग काय आहे की या घटनेचा राष्ट्रवादीला फटका बसेल का?
नक्की.
का ताई असं?